आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज पाऊस कशा प्रकारचा असणार आहे आणि कोणत्या भागात कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे. आज दिनांक एकवीस मे. आजचं सांगायचं झालं तर आज दुपारनंतर म्हणजेच तीनच्या नंतर राज्यभरात जोरदार पाऊस पडणार आहे. अनेक ठिकाणी जसे की नांदेड, हिंगोली यासारख्या मराठवाड्यातील काही भागात रात्रपासून पाणी पडत असल्याचे संकेत शेतकऱ्यांना देण्यात येत आहेत. ज्या ठिकाणी हे पाऊस पडत आहे तिथं तर पाऊस पडणारच आहे, परंतु पाणी थांबल्यानंतर पुन्हा दुपारच्या तीन वाजतानंतर पुन्हा जोरदार पाऊस पडणार आहे आणि हे पाऊस पंचवीस तारखेपर्यंत जोरदार पडणार आहे. त्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला थोडा कमी प्रमाणात पडणार आहे, परंतु पडतच राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना, तुम्ही तुमचे सर्वच काम आटपून घ्यायला सुरुवात करा, कारण तीस तारखेपर्यंत पाणी थांबणारच नाही, ते सारखंच पडत राहणार आहे. पंचवीस मेपर्यंत मुंबई, पुणे, नाशिक, नगर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. राज्यात दररोज दोन दोन दिवस करत मुक्काम करत हा पाऊस संपूर्ण राज्यभरात पडणार आहे. त्यानंतर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, कोल्हापूर इकडं सगळीकडेच हे पाऊस पडणार आहे. म्हणजेच सांगायचं झालं तर पंचवीस मेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर पाऊस तर पडणारच आहे, पण यासोबतच जोरदार वारंसुद्धा सुटणार आहे. हे वारं जर सुटलं तर अनेकांना दुखापत होईल, अनेकांच्या झोपड्या उडतील, गुराढोरांना विजा होईल. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहा. आजचं सांगायचं झालं तर दुपारी तीन नंतर लगातार पाऊस पडणार आहे आणि पंचवीस तारखेपर्यंत सारखं पाऊस पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्या आणि रोजचा हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.